शनी पालट होण्यासाठी अजून साडेतीन महिने आहेत. त्यासाठीच मी आज वृषभ रास जी आहे ती चर्चेला घेत आहे. दोन हजार पंचवीस मध्ये मित्रांनो वृषभ राशीवर शनीची तिसरी दृष्टी येणार आहे आणि त्याचा सखोल परिणाम वृषभ राशीवर होऊ शकतो. कारण की शनी ग्रहाला आपण न्यायाधीश मानतो, जो कर्मानुसार फळ देतो. मग दोन हजार पंचवीस मध्ये वृषभ राशीवर शनीची तिसरी दृष्टी आहे, जी शिस्त, परिश्रम, दीर्घकालीन स्थिरता यासाठी विशेषतः अनुकूल आहे. या दृष्टीचा प्रभाव वृषभ राशीच्या जातकांच्या व्यावसायिक, कौटुंबिक किंवा आर्थिक किंवा मानसिक जीवनावर थेट परिणाम करतो. त्याचबरोबर हा काळ थोडा आत्मपरीक्षण आणि आत्मविकासासाठी सुद्धा तुम्हाला योग्य ठरेल. शनीची जी तिसरी दृष्टी आहे मित्रांनो, त्याचा प्रभाव जर आपल्याला समजून घ्यायचा असेल तर थोडा आपण व्यावहारिकदृष्ट्या जर ह्याचा विचार केला तर व्यवसाय आणि करिअरमध्ये तुम्हाला शनी कठोर शिक्षकासारखा वागवतो, जो मेहनतीवरती भर देण्यासाठी तुम्हाला भाग पाडत असतो. जर कल्पना करा की उदाहरणार्थ तुम्ही एखाद्या मोठ्या प्रोजेक्टवरती काम करत आहात तर शनीच्या प्रभावामुळे तुम्हाला प्रोजेक्ट जो आहे तो वेळेत पूर्ण करण्यासाठी थोडे अडथळे येऊ शकतात, अडथळ्यांचा सामना करावा लागू शकतो. तुम्हाला प्रत्येक टप्प्यावर काही तपशिलांकडे लक्ष द्यावे लागेल. कोणतीही चूक तुम्ही सुधारण्याची तयारी ठेवा, कारण शनी तुम्हाला प्रत्येक गोष्टीत प्रामाणिकपणा आणि शिस्तबद्ध असण्याची शिकवण देतो, हेच त्याचं कारकत्व आहे. जर तुम्ही नियमितपणे काम टाळण्याची सवय लावली असेल ना, तर शनीची तिसरी दृष्टी तुम्हाला ही सवय <laughs> बदलण्यास भाग पाडेल. तुम्हाला अधिक मेहनती बनवून तुम्ही कामात सतत सुधारणा करू शकता. बघा, यासाठी एक संस्कृत श्लोक आहे मित्रांनो, श्रमस्य फलम धीरोपी संयमेन च लभ्यते निरंतरम यत्नं कुर्यात फलसिद्धिरनंतरम. अर्थ असा आहे, श्रम आणि संयमाद्वारेच यश मिळत असते. सततचा प्रयत्न फलप्राप्तीसाठी आवश्यकच आहे. आर्थिक स्थिती आणि गुंतवणुकीबाबत जर विचार केला तर शनी संयमाने आर्थिक निर्णय घेण्यास प्रवृत्त करत असतो. हा काळ दीर्घकालीन लाभासाठी योग्य आहे. म्हणजे उदाहरणार्थ तुम्ही स्थावर मालमत्ता खरेदी करण्याचा विचार करत असाल तर शनीचा प्रभाव तुम्हाला त्यासाठी वेळ घेऊन योग्य निर्णय घेण्यास प्रवृत्त करेल. जर तुम्ही शेअर बाजारामध्ये गुंतवणूक करत असाल तर तातडीचा जो नफा असतो तो कोणत्याही अस्थिर व्यवहारात गुंतवू नका. थोडक्यात तातडीचा नफा मिळेल असं तुम्ही कधीही अपेक्षा ठेवू नये. थोडा वेळ घ्यावा, त्यानंतरच तुम्हाला त्यामध्ये फायदा मिळू शकतो. जर तुम्ही आर्थिक अडचणींना समोर जात असाल तर शनी तुम्हाला तुमच्या चुकांमधून शिकण्याची संधी देत असतो.
तुम्ही पूर्वी चुकीच्या ठिकाणी पैसे गुंतवले असल्यास त्याचा परिणाम तुम्हाला नंतरचा विचार करायला भाग पाडेल बघा. त्यामुळे आर्थिक गुंतवणूक करताना थोडं सावध राहणं फार गरजेचं आहे वृषभ राशीच्या लोकांनी. जेव्हा कठीण काळ येत असतो ना तेव्हा दीर्घकालीन विचार करा तुम्ही. शनी तुम्हाला वेळ घेऊन निर्णय घेण्याचा सल्ला देत असतो, हे त्याचं मार्गदर्शन तुम्हाला आतून येत असतं. पण व्यक्ती हीची वृत्ती जी आहे ही सत्य नाकारण्याकडे जास्त असते, त्यामुळे त्याच्याकडे ती दुर्लक्ष करत असते. कौटुंबिक नातेसंबंधांबद्दल जर विचार केला मित्रांनो तर शनी तुमच्याकडून कुटुंबासाठी अधिक जबाबदारीची अपेक्षा करत असतो. उदाहरणार्थ तुम्ही घरातील वडीलधाऱ्यांची योग्य काळजी घेत असाल तर शनी तुम्हाला सहनशीलता आणि सेवा करण्याचे महत्त्व पटवून देतो. त्याचबरोबर कुटुंबियाशी होणाऱ्या लहान सहान जे काही वाद असतात त्याच्यामध्ये संयम बाळगण्याचा सल्लाही शनी तुम्हाला अंतर्मनातून देत असतो. शनीच्या प्रभावामुळे तुम्ही नात्यांमध्ये अधिक प्रगल्भ बनणार आहात. उदाहरणार्थ एखाद्या सदस्याशी मतभेद असतानाही तुम्ही वाद टाळून संवाद साधण्यावरती भर देताल आणि तो पण सामंजस्याने. याच्यासाठी एक संदर्भ श्लोक आहे, स्नेयम धैर्यम च शांतिम च कुर्वाणः शनी दृष्टीः गृहस्थम सुखम लभ्यते संयमम च परमम भवेत. अर्थ असा आहे, शनी संयम, धैर्य आणि शांतीच्या माध्यमातून घरात सुख आणि स्थैर्य निर्माण करत असतो. मानसिक आणि शारीरिक आरोग्याचा विचार केला मित्रांनो तर शनी तुम्हाला मानसिक आणि शारीरिक आरोग्याकडे लक्ष केंद्रित करण्यास प्रवृत्त करेल. कारण ज्यावेळेस शनीची दृष्टी तुमच्या राशीवर आली तिथंच तुमचं आत्मपरीक्षणाचा कालावधी सुरू झालेला आहे. जर तुम्ही दिवसाची सुरुवात ध्यान किंवा प्रार्थने केली तर तुम्हाला मानसिक स्थिरता आणि सकारात्मकताही मिळणारच आहे. शनी तुम्हाला शिस्तबद्ध जीवनशैली स्वीकारण्यास प्रवृत्त करणारच आहे. स्वतःलाही सुधारण्याची वेळ आहे. हा काळ तुम्हाला स्वतःवर काम करण्यासाठी उत्तम आहे. जसे तुम्ही तुमची नियमित व्यायाम करण्याची योजना सुरू करणे किंवा आरोग्यदायी सवयी अंगीकारणे याची जाणीव तुम्हाला शनी करून देणार आहे मित्रांनो. शनीचा एक संदर्भ, ह्याचा एक संदर्भ श्लोक आहे मित्रांनो, शरीरम साधनम धर्मम शनिश्च संचयः पुनः आहारम संयमम कुर्वान आरोग्यम च दीर्घायुः. अर्थ असा आहे की शनी शरीराला शुद्ध ठेवण्याची प्रेरणा देतो. संयम आणि आरोग्यपूर्ण सवयींचे महत्त्व तो अधोरेखित करत असतो. मित्रांनो, तुम्हाला देवाने जे शरीर दिलेलं आहे त्याची तुम्ही पूजा करणे म्हणजेच नियमित व्यायाम, ध्यानधारणा आणि योग करणे असतं. शनीच्या प्रभावामुळे काही योग तयार होत असतात आणि त्यातला महत्त्वाचा योग म्हणजेच मी त्याला कर्मयोग म्हणतो. शनीचा प्रभाव कामात सातत्य आणि जबाबदारीची भावना निर्माण करत असतो. कर्तव्यनिष्ठ ठेवण्याकडे शनीचा कल राहत असतो. जर तुम्हाला एखाद्या मोठ्या प्रोजेक्टमध्ये जबाबदारीची भूमिका दिली गेली तर शनीच्या प्रभावामुळे तुम्ही ती जबाबदारी योग्य प्रकारे पार पाडू शकाल. कोणत्याही मोठ्या आर्थिक किंवा वैयक्तिक निर्णयांपूर्वी पुरेसा विचार करावा. किंवा माझं तर स्पष्ट असं म्हणणं असतं, घरी वाड वडिलांकडून, मोठ्या व्यक्तींकडून नेहमी तुम्ही सल्ला घ्यावा. काही वेळा तुमच्या अपेक्षा वास्तवाशी विसंगत असू शकतात. संयमाने किंवा वास्तववादी दृष्टिकोनातून तुम्ही थोडं काम करा, म्हणजे तुम्हाला अपयश येणार नाही. निदान तुमचं काम अडखळत पडलं तर अपयश येणार नाही. यश तर ला येईल, पण थोडासा उशिरा येईल. तणावग्रस्त किंवा नकारात्मक विचारांवरती काम करा. अंतिम संदेश आणि निष्कर्ष कसा असेल सांगतो की शनीची तिसरी दृष्टी तुम्हाला कठीण परिश्रम, संयम आणि दीर्घकालीन योजनांच्या माध्यमातून प्रगतीचा मार्ग दाखवेल. प्रत्येक अडचण ही एक संधी आहे असे शनी तुम्हाला शिकवेलच. आणि सारांश माझ्या या व्हिडिओचा असा असेल मित्रांनो की कठोर परिश्रम आणि प्रामाणिक काम तुम्हाला पुढे नेणार आहे. कारण की शनीची दृष्टी पडली तर तोच एक मार्ग असतो, कठोर परिश्रम, जो पुढे नेण्यासाठी उपयोगाला येतो. दीर्घकालीन गुंतवणुकीसाठी हा काळ तुम्हाला अनुकूल असेल. नातेसंबंधांमध्ये संवाद आणि संयमाने घरात शांतता प्रस्थापित तुम्हाला करता येईल. आणि आध्यात्मिक प्रगतीसाठी तुम्ही जे तुम्हाला मी सुरुवातीपासूनच सांगतोय, ध्यान किंवा आपल्या गुरूंकडून तुम्ही मार्गदर्शन घेऊन नामस्मरण करू शकता. संयम आणि मेहनतीने यश हे तुमचेच असणार आहे. तर हा मित्रांनो माझा एक प्रकारचा काउन्सिलिंग करणारा व्हिडिओ होता. आणि राशी भविष्याचं कसं असतं, ती एक पुसटशी रेषा जी आहे ती राशी भविष्य आपल्याला देत असतं. कारण की प्रत्येकाच्या पत्रिकेनुसार ज्या घडणाऱ्या घटना असतात आणि योग असतात ते फार वेगळे असतात. गोचर जे असतं ग्रहांचं ते आपल्याला एक प्रकारचं बळ देतं त्या घटना केव्हा घडतील याच्यासाठी. मग त्याच्यासाठी प्रत्येक पत्रिकेमधील दशा, अंतर्दशा आणि योगांचा बारकाईने अभ्यास केला तर एक आपण प्रेडिक्शनपर्यंत पोहोचू शकतो. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे प्रामाणिकपणे तुम्ही कमेंटमध्ये कळवू शकता. प्रसाद कुलकर्णी, पंढरपूर. श्रीराम.